दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील जळगाव फाटा परिसरात जुन्या वादातून धक्कादायक घटना घडली आहे. सुंदरपूर येथील सिद्धार्थ साळवे या युवकावर विशाल केडाळे, पृथ्वी जाधव, मयूर डगे, बाळा वर्डे आणि विजय शिंदे या संशयित आरोपींनी गावठी पिस्तोलचा उपयोग करून दोन गोळ्या झाडल्या. या गोळ्या युवकाच्या खांद्याला आणि पोटाला लागल्या असून त्याला किरकोळ जखमा झाल्या आहेत. परंतु पोलिसांच्या अंदाजानुसार जर गोळ्या युवकाच्या छातीत किंवा पोटात लागल्या असत्या तर घटना घडताच गंभीर परिणाम होऊ शकले असते. सौभाग्याने युवक बचावला आहे. या घटनेनंतर संशयित आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. हा गुन्हा निफाड police ठाण्याच्या हद्दीत घडला असून गुन्ह्याची माहिती मिळताच निफाड police निरीक्षक गणेश गुरव, police कर्मचारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. Nashik जिल्हा ग्रामीण police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय police अधिकारी कृष्णकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police आरोपींचा शोध घेत आहेत. सध्या निफाड police निरीक्षक गणेश गुरव आणि स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Harshal Bole हे फरार आरोपींचा शोध घेत आहेत. ही धक्कादायक घटना निफाड परिसरात धास्तावलेले वातावरण निर्माण करते आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.